समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या पंधरा वर्षापासून हा आरोग्य शिबिर हा करण्यात येतो.
पनवेल आणि नवी मुंबई परिसरातील प्रसिद्ध असे फोर के डिजिटल चॅनलचे साप्ताहिक वृत्तपत्र गौरव दर्शनच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त एक सामाजिक दायित्व म्हणून संपादक गौरव जहागीरदारतर्फे वातानुकूलित शवपेटीचा लोकार्पण पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी आरोग्य सभापती तसेच रायगड मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष श्री अरुणकुमार भगत यांच्या हस्ते झालंय.
माननीय रामशेठ ठाकूर साहेब आणि माननीय प्रशांत ठाकूर हे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस ज्या प्रकारे जनतेसाठी ते धावत असतात, जनतेसाठी त्यांची तळमळ असते आणि ह्या पनवेलचा विकास व्हावा, या पनवेलचे नागरिक आहेत ते सुदृढ असावे, स्वस्थ असावे, यासाठी त्यांचा नेहमीच त्यांचा प्रयत्न असतो.
यावेळेस पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री निलेश सोनावणे, स्वराज्य संघटनेचे कामोठे शहर अध्यक्ष श्री अल्पेश माने, दिशा महिला मंचच्या संस्थापक अध्यक्षा सौ नीलम आंधळे, एस जे टी इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन श्री रमेश तुपे, श्री उत्कल घाटगे, पत्रकार शंकर वायदंडे, पत्रकार अण्णासाहेब आहेर, पत्रकार दीपाली पारसकर, पत्रकार संदीप कलोते, पत्रकार अक्षर कांबळे, पत्रकार सोनल नलावडे, अश्विनी सूर्यवंशी, श्री विकास शिंदे, श्री विकास गुंजाळ आदी जण उपस्थित होते.
पनवेलचा विकास हा एकविसाव्या शतकातलं शहर हे असं असं व्हावं, या इथे अनेक प्रकारच्या रोजगाराच्या संधी असाव्यात, अनेक प्रकारचे मग साधारणतः चांगल्या प्रकारचं राहणीमान असावं आणि सर्वांना राहता येण्यासारखी स्थिती असावी, यासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच ज्या वेळेला माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांचा वाढदिवस येतो, आतापर्यंत त्यांनी कधी वाढदिवस हे त्यांनी वैयक्तिक स्वरूपामध्ये कधी साजरे केलेले नव्हते, परंतु वाढदिवसा स्वतःच्या वाढदिवसापासूनच मग त्यांनी ह्या निमित्ताने मग आरोग्य शिबिर ठेवण्याचं त्यांनी योजलेलं आहे. आणि हे खरोखर आदर्श घेण्यासारखं आहे. इतर जण जेव्हा वाढदिवसानिमित्त अनेक चित्रविचित्र प्रकार हे करत असतात, चंगळवा चंगळवादाला हे मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रोत्साहन देत असतात. आणि अशा वेळेला माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या या आरोग्य शिबिराच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या इथे पनवेलच्या सर्व गोरगरीब जनतेला आणि यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये या इथे दिलासा या कॅम्पच्या निमित्ताने भेटत असतो. आजच्या या कॅम्पला नेहमी आतापर्यंत चार हजारपेक्षा जास्त चष्मे वाटप व्हायचं, आठ हजारपेक्षा जास्त हे सर्व रुग्णांची तपासणी आणि औषध वाटप व्हायचं. यावेळेला आमचा अंदाज आहे की ही संख्या ही दहा हजारपेक्षा जास्त जाऊ शकेल, कारण खरोखर चांगल्या प्रकारचं नियोजन हे ह्या कॅम्पच्या निमित्ताने हे.
ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं दोन हजार सहा पासून जवळजवळ दरवर्षी एक दोन वर्ष अपवाद जर सोडलं तर हे महाआरोग्य शिबिर. सुरुवातीला एक चार सहा हजार लोक असायचे, नंतर आठ दहा हजार झाले आणि गेल्या सहा सात वर्षभरामध्ये जवळजवळ बारा चौदा हजार लोक या शिबिराचा लाभ घेत असतात. आणि त्या दृष्टीनं यावर्षीच्या शिबिराच्या उद्घाटनाकरता पेणचे आमदार माननीय आपल्या रवीश पाटील आले होते, त्यांचं उद्घाटन झालं. दोनशे अडीचशे डॉक्टर्स मंडळी इथं उपचार देण्याकरता हजर होते. अनेक संस्था होत्या आणि कार्यकर्ते सुद्धा जवळजवळ आठशे हजार कार्यकर्ते प्रत्येक पेशंटला ठराविक त्यांच्या ठिकाणापर्यंत देईपर्यंत अशा प्रकारचं काम करत होतं. आणि आमच्या दृष्टीनं अनेक प्रकारचं ते त्यांना जे आरोग्यविषयक सुविधा पाहिजे होत्या, सायकल असतील, चष्मे असतील किंवा श्रवणयंत्र असतील, ते वाटपही करण्यात आलेलं आहे. आणि पाऊस असून सुद्धा हे शिबिर अतिशय चांगलं झालं असं मला वाटतं.
हे शिबिर
फार चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या मार्गानं ह्या इथे होत आहे. खरं म्हणजे रामशेठ ठाकूर दानशूर व्यक्ती, या दानशूर व्यक्तींनी गोरगरिबांसाठी गोरगरिबांची सेवा व्हावी या दृष्टीनं ह्या परिसरातल्या सगळ्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होतोय आणि गोरगरीब जनतेच्या काही ज्या रोग रोग निवारणासाठी ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी इथं पूर्णपणे पार पाडल्या जातात. जवळजवळ अडीचशे लोक, डॉक्टर लोक या ठिकाणी ट्रीटमेंट देत आहेत आणि अडीचशे लोकांची ह्या ही ट्रीटमेंट चालू असल्याकारणानं बारा पंधरा हजार पेशंट या ठिकाणी आज ह्या दालनात आज उपचार घेत आहेत. त्यांना मोफत सगळ्या औषधं मिळतात, मोफत चष्मे मिळतात, मोफत गाड्या मिळाल्यात आणि ह्या सगळ्या ह्याचा उपयोग गोरगरिबांसाठी होतोय. हे खरं त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजे.